नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचा स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत पंढरपूर अशी वारीचा डेकोरेशन केलेला तिकडे गणपतीचा संतोष शिंदे यांच्याकडे. तर चला आता आपण जाऊया आणि बघूया कशा प्रकारे डेकोरेशन चाल झालं आता. तर बघा आता आम्ही इलाव यांच्या घराकडे. तर चला आता आपण जाऊया. तिकडे भरपूर अशी मंडळी हा. चला हा उतरवला नाही तर भारी.
बघितलं पण गणपती उतरवला नाही. तो बोललाय ना पहिला.
तरी पण बघूया चला.
सगळा संपवलं सगळं.
मी ते का मगाशी बोलले फोन किती केलं.
चला सगळा संपला.
ए नाही टायमिंग दाखवलं.
तर तरी पण आपण बघूया. चला रे.
टायमिंग
त्याला व्हिडिओ पाहिजे होती.
आता मी येईल त्यांच्या घराकडे. तर आता हे गणपती पण उतरवला नाही आपल्याला जास्त बघूया.
हा
तर हे बघा या घराचे मालक.
मी परवाच्या जागा बोलले होतं का?
हा तर नमस्कार.
नमस्कार.
हा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. या
तर आता बघूया आपण डेकोरेशन त्यांचा. चला आता आमका जरा डेकोरेशन दाखवा.
या.
चारची पहिली लोकल भेटते.
तर बघा आता इकडे पंढरपूर अवतरला सगळा. तर आता बघूया आपण.
व्हिडिओ काढ नाही.
तर जरा आता आमका काहीतरी समजावून सांगा.
हे बघा, हे गणपती आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. हे आम्ही ते सर्व वारकऱ्यांना आपण सर्व बनवलेले आहेत. तिथे आपण जे पंढरपूरला जाण्यासाठी आपण त्यांना गाड्यांची म्हणजे असे दाखवलेले आहेत की एसट्या जात आहेत. त्याच्यानंतर आम्ही पंढरपूरला येणारे आपण काही वारीनं एस टी नसतात, ते ट्रकातून येतात.
हा हा समजा.
ते बाकी चंद्रभागा आम्ही दाखवले आहे. त्याचप्रमाणे आम्ही इथे रथ, हां रथ पण पा पालख्या पण दाखवलेले आहे.
हा हा हे बघा रस्ता. हा तर आपण सर्वात आधी पहिलं विठ्ठलाची बघूया. तर बघा
ठेव. आता सांगू का
हा, इकडे गणपती बसवलेलो.
हो, ते गणपती बसवला तर आपण.
हा, तर आता उतरवला नाही, माका जरा लेट झाला, त्यामुळे क्षमा करा.
हा
इकडे बस येते पण
हा खैना बस येता.
बघा, माऊली पहिले लॉकडाऊनमध्ये
माऊली येते ते माऊली
हा हा ते बघा ते
माऊलीचं होतं तसं.
तिकडे ती तिकडे
हां ते दाखवते.
हा
हां हे इकडं हे हा दाखवा पुढं.
तुम्ही असे रवा असे रवा सांगा, असे रवा दाखवा. हा
हे
आता तू जा ना
हा हा
बघा, हे गोल रिंगण दाखवलंय.
आपलं काचा ह्या कसा दाखवता?
ते आम्ही जे पंढरपुरामध्ये आपण जे दाखवतो आपण गोल रिंगण
हा
भाव आला की नाही?
जे ते आपण दाखवलेलं आहे. तो तिथं फिरतो तसं आम्ही सर्व वारकरी संप्रदायाबद्दल सांगितलं तसं आपण सर्व दाखवले केलेलं आहे.
सापडे
भाव नाही आला काय?
हम्म. आणि
काय?
हा खया परत. तर बघा हे पकवाज होतं. हा त्याच्या
आजीची पण
हे विराज, विराज शिंदे फॅमिली एकत्र घे व्हिडिओ मध्ये.
त्याच्या आधी पण हम्म हं. तर बघा इकडे शिंदे वारकरी
हा वारकरी त्यांच्या फोटो.
ते आम्ही आपले फोटो लावला नाही
बघू शकता
स्वतःचेच.
ये
आणि ही त्यांची फॅमिली.
एकत्र घे, एकत्र.
इकडे इकडे ये ना बाबू, इकडे ये ना,
हा
चले
इकडे इकडे हे सर्व ये ना,
या
हे घे.
ये ना काजी नाही रे. अरे
आता बघा ही शिंदे फॅमिली. तर यांनी सगळ्यांनी मिळून इकडे मस्तपैकी असं डेकोरेशन केला नाही.
हो, तुमचा मेन माणूस असं दाखव अध्यक्ष आमचे.
खयचे अध्यक्ष? तर हे या शिंदे मध्य विभाग मंडळाचे अध्यक्ष संतोष शिंदे.
त्यांचे अध्यक्ष पण दाखव.
खयचे?
त्यांचे अध्यक्ष.
त्यांचे अध्यक्ष कोण?
एका बाजूला उभे आहेत ते. अरे हे त्यांची बायको.
इथं नाव इथं नातूचा एक
आता मी ब्लॉग घे विरा, जिथे गणपती ठेवणार आहे ना.
बरं बरं.
ए, ना.
अरे बेस चार असते ना?
तुमचा कुठे घेऊन जा?
चार असते ना? एकच आहे का? नंतर कॉल करू तेव्हा मग एकत्रच काढू ना पुढे, एकत्रच वाजवू तेव्हा म्हणजे पाठवून घेऊन जाऊ. हा.
तुम्ही निघाला की आम्ही ह्याला ह्याला कर.
कॉल
मी गणपती
हा, ठीक आहे.
टाइमच नाही दिवसभर तिकडे होतो. चार वाजता घरा किती वाजता गेले? तीन वाजता.
तर सात दिवसातून एक दिवस टाइम नाही भेटणार. तर दोन दिवस फिरत होतो.
कधी?
हा, ह्याच्याकडून घे गं ह्याची स्टार्टिंग. ही स्टार्टिंगला टाक आणि तुझं व्हॉइस टाक त्याच्यात.
आणि हे पण नंतर टाकलं तरी चालेल.
व्हॉइस आहे ना पर्सनल कर आणि त्याच्यात ते हे कर.
हे संजय, हे इकडे संजय बस. म्हणजे हे बस झालं. हे बस.
उभे राहा ना पण.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, लवकर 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 लवकर.
घरात एवढी माणसं फक्त.
लवकर लवकर.
व्हिडिओ काढताय?
व्हिडिओ ना, फोटो सांग पहिला.
अरे फोटो.